नमस्कार सर्वांना, मी पूजा पूजा मराठी रेसिपीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. पावसाळा सुरू होत आलेला आहे व पावसाळ्यामध्ये बऱ्याच ठिकाणी बाजारामध्ये भुईमुगाच्या शेंगा आलेल्या आहेत. तर भुईमुगाच्या शेंगा बाजारामध्ये आल्या की त्या पद्धत त्यावेळेस आपल्याला भरपूर सारे पावसाळ्यामध्ये उपवास असतात, तर त्यावेळेस तुम्ही ह्या पद्धतीचे शेंगा आणून छान अशा शिजवू शकता. बऱ्याच वेळा आपण हे प्रवासांमध्ये पण ह्या शेंगा घेऊन जातो व शे प्रवासामध्ये पण आपण ह्या पद्धतीच्या शेंगा बाहेर विकत घेतो. तर अगदी सोप्या पद्धतीने खारी शेंगा कशा शिजवायच्या ती मी तुम्हाला ह्याची रेसिपी आज बनवून दाखवणार आहे. त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ पहा. तर इथे भुईमुगाच्या मी शेंगा घेतलेल्या आहेत, त्या अगोदर स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायच्या आहेत. त्यासाठी मी दोन ग्लास पाणी घालून घेतलेले आहे. पाणी घालून आपल्याला पंधरा ते वीस मिनिट ह्या शेंगा पाण्यामध्ये भिजत ठेवायच्या आहे. वीस मिनिटानंतर छान शेंगा भिजलेल्या आहेत. भिजल्याच्या नंतर छान आपल्याला हाताने चोळून त्यातील दोन वेळेस पाण्याने स्वच्छ ह्या शेंगा धुवून घ्यायच्या आहेत. तर सर्व शेंगा इथे स्वच्छ मी पाण्याने धुवून एका कुंडीमध्ये काढून घेतलेल्या आहेत व शेंगाच्या आपल्याला समोरचे तोंड जे आहे तर ह्या पद्धतीने आपल्याला फोडून घ्यायचे आहे, म्हणजे जेणेकरून आपण शेंगा शिजवणार आहे त्या आतपर्यंत मीठ गेले पाहिजे. त्यासाठी आपल्याला सर्व शेंगांचे तोंड जे आहे ते ह्या पद्धतीने मी ते फोडून घेतलेले आहे. किंवा तुम्ही शेंगा एका प्लॅस्टिकच्या कपड्यामध्ये किंवा कॉटनच्या कपड्यामध्ये घालून वरच्या बाजूने हाणून ह्या शेंगा फोडू फोडून घेतल्या तरी चालतील. तर गॅसवर इथे शिजवण्यासाठी मी पातेले ठेवून घेतलेले आहे. त्यामध्ये ते तीन ग्लास पाणी घालून घेतलेले आहे. पाणी घातले, पाणी छान गरम झालेले आहे. पाणी गरम झाले की त्यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेले शेंगा आहे ते पाण्यामध्ये घालून घेतलेले आहे व दीड चमचा मी इथे मीठ घालून घेतलेले आहे. मिठाचे प्रमाण आपल्याला थोडे जास्त ठेवायचे आहे, जेणेकरून मिठामुळे आपल्या शेंगाला चव खूप छान येते. थोडीशी मी इथे हळदी पावडर घालून घेतलेली आहे. व्यवस्थित असे मिक्स करून घेते. तुम्ही उपवासासाठी शेंगा शिजवत असाल तर हळदी पावडर नाही घालायची. तर ह्या पद्धतीने छान आहे पंधरा ते वीस मिनिट आपल्याला हे शेंगा छान शिजवून घ्यायचे आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने मी ही हळदीच्या व मिठाच्या पाण्यामध्ये हे शेंगा छान शिजवून घेणार आहे व ह्या शिजल्याच्या नंतर चवीला एक नंबर अशा लागतात. तर त्यासाठी इथे मी मीडियम गॅसवर पंधरा ते वीस मिनिट ह्या शेंगा शिजवून घेते. तर शेंगा छान आपल्या इथे शिजलेल्या आहेत. तर बघू शकता ह्या पद्धतीने सर्व शेंगा छान शिजल्या की एका चाळणीमध्ये ह्या शेंगा मी बाजूला काढून घेणार आहे. सर्व शेंगा आपल्या इथे मी चाळणीमध्ये बाजूला काढून घेतलेले आहे व इथले पाणी जे आहे ते फेकून दिलेले आहे. तर ह्या पद्धतीने बघू शकता अगदी छान आपल्याला बाहेर मिळतात तशा व घरच्या घरी उपवासासाठी व मुलांच्या आवडीसाठी मुलांना आवडतात अशा ह्या पद्धतीच्या छान मिठाच्या व हळदीच्या शेंगा आपल्या शिजून तयार झालेल्या आहेत. तर भुईमुगाचा सीझन आहे, तर भुईमुगाच्या सीझनमध्ये शेंगा भरपूर ठिकाणी बाजारामध्ये भेटतात. तर तुम्ही पण ह्या पद्धतीच्या शेंगा आणून ह्याची रेसिपी नक्की बनवा. अगदी चवीला खूप छान अशी लागते. अगदी सोप्या पद्धतीने उकडीच्या भुईमुगाच्या शेंगाची रेसिपी मी आज तुम्हाला बनवून दाखवलेली आहे. कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग नंतर भेटूया, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.